आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राजमाता आईसाहेब जिजाऊ यांची जयंती व युगपुरुष स्वामी विवेकानंद यांची जयंती या निमित्ताने दादासाहेब मनोज रामकृष्ण पाटील, अध्यक्ष, स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान, नवलनगर, तालुका जिल्हा धुळे यांनी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, याविषयी समाजात जनजागृती करण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तरी या कार्यक्रमास माननीय आमदार या कार्यक्रमास माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून, प्रतिमा पूजन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास माजी सरपंच ज्ञानेश्वर पुंडलिक पाटील, उदयन सर्जेराव कुवर, रवींद्र पाटील, शकील शेख, सचिन पाटील, विलास गुजर, अनिल दादा, मिलन जाधव, सुरेश पाटील, नवनीत पाटील, भोलेनाथ पाटील, विलास गुजर, आबा नांद्रे, भटू पाटील, निलेश माळी, हिमराज पाटील, संदीप सूर्यवंशी, किशोर खंडेराव, उत्कर्ष पाटील, संतोष पाटील, संजय पाटील, नाना पाटील, नंदलाल पाटील, प्रदीप पाटील या सर्व मान्यवरांना या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
मासाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताने आपण रक्तदान शिबिर ठेवले होते. तर त्या अनुषंगाने आपल्या युवा दिनाच्या आणि युवा प्रेरित जेवढी युवा आहेत त्यांनी जे रक्तदान केलेलं आहे, दीडशे बॅगांचं रक्तदान होईल असा आम आमचा मानस आहे. पण आतापर्यंत पासष्ट बॅग्स झाल्या आहेत. यानंतर रक्तदान हे श्रेष्ठ दान म्हटलं जातं. तर याच्यात अजून काही भर कर म्हणजे वाढ होईल झाल्यानंतर पाच वाजेपर्यंत, नऊ ते पाच वाजेपर्यंत आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. आमच्या स्वामी विवेकानंद प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार बाबासाहेब कुणाल पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते रक्तदान शिबिराला सुरुवात झाली.